नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच ते सर्व प्रकारचे सेकंड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर येईन, त्यावर आपण कॉल करून या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळी 6 याच वेळी कॉल करा. तसेच येथे लोनची सुविधाही उपलब्ध आहे. व्यवहार बसल्यानंतर या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. तर आपण समोर पाहू शकता, हे ट्रॅक्टर नवीन स्टॉकमध्ये आले आहेत. त्याच्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. ट्रॅक्टर अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. तर आपण सुरुवात करणार आहोत Mahindra 575 DI सरपंच या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल 2024चं आहे. 45 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजू पाहू शकता, समोर बाजू ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर 6 16चा आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. शेतकऱ्यांना घरगुती वापर केला असा हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल सीट आहे. आपण आतील साईड ट्रॅक्टर पाहू शकता कसा आहे तो. तसंच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 13 6 28चा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. Mahindra 575 DI sarpanch. आपण याही बाजूने पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही ट्रॅक्टरला. तसंच याही टायरची नक्षी पाहून घ्या. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. आपण इंजिनही पाहू शकता, कुठेही कसल्या प्रकारचे ऑइल लिकेज नाही. एकदम न्यू कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर Mahindra 575 DI sarpanch हे मॉडेल 2024चं आहे. 45 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 6 16चा आहे. मागील टायर 13 6 28चा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 6,40,000 रुपये. किंमत आहे 6,40,000 रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, John Deere 5050 D gear pro. हे मॉडेल 2024चं आहे. 50 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. आपण समोरील बाजूत पाहू शकता, समोरील बाजूस ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. अतिशय मजबूत असं बंपर आहे समोरील बाजूस. तसेच आपण समोर टायरची नक्षी पाहू शकता. समोर टायर 7 50 16चा आहे. John Deere 5050 D gear pro अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. याही ट्रॅक्टरचा वापर अतिशय कमी झालेला आहे. शेतकऱ्यांना घरगुती वापर केला असा हा ट्रॅक्टर आहे, John Deere 5050 D gear pro. आपण मागील साईडच्या टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर 15 9 28चा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. 5050 D gear pro. याही साईडने पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या.
ट्रॅक्टरचे चारही टायर सीएटचे आहेत. आतील साईड पाहू शकता आपण ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. मागील टायर 15/9/28 आहे. अतिशय कमी वापर झाला असा हा ट्रॅक्टर आहे, John Deere 5050 D gear pro. तर हे मॉडेल 2024चं आहे. 50 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 750 16चा आहे. मागील टायर 15/9/28चा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर सीएटचे आहेत. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 7,20,000 रुपये. किंमत आहे 7,20,000 रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, कुबोटा MU 5502. हे मॉडेल 2024चं आहे. 55 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोरील बाजूस पाहू शकता, समोरील बाजूस ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तसेच ट्रॅक्टरला समोरील बाजूस वेटसुद्धा आहे. आपण वेट पाहू शकता. त्या समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर 750 16चा आहे. ट्रॅक्टरला बॉक्स टाईप मजबूत असं टप आहे. कम्फर्टेबल असं सीट आहे. इंजिनची स्थिती पाहू शकता, अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. आतील साईड पाहू शकता आपण ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 16/9/28चा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजूला दाखवतो कसा आहे तो. कुबोटा MU 5502. ट्रॅक्टरचे चारही टायर MRFचे आहेत. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. आपण याही टायरची नक्षी पाहू शकता. इंजिनची स्थिती पण पाहू शकता, अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. आतील साडी पाहून घ्या. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर MRFचे आहेत. तर कुबोटा MU 5502 हे मॉडेल 2024चं आहे. 55 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 750 16चा आहेत. मागील टायर 16/9/28चा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 7,10,000 रुपये. किंमत आहे 7,10,000 रुपये. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले, हे सर्व ट्रॅक्टर प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळ 6 याच वेळी कॉल करा. तसेच व्यवहार बसल्यानंतर या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master यूट्यूबचा नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.